नमस्कार मित्रांनो, म्हणतात ना पैशावाल्यांचं काहीही कसंही जळतं, ओलंही जळतं आणि वाळलेलंही जळतं. त्याच परिस्थितीची परिस्थिती ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीची झालेली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट म्हणलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर आता दीर्घगंभीरपणा येतो की जे ज्ञानराधा एकेकाळी प्रतिष्ठित आणि समाजसेवेसाठी वाहून घेतलेली संस्था म्हणलं जायचं, आज ते लोकांना चुलेलाऊ संस्था या नावाने या संस्थेचा उल्लेख होतो. ज्या पद्धतीनं त्यांनी आपला डोलारा दाखवून सर्वसामान्य ठेवीदारांना लुटलं, तसंच याच पद्धतीचा डोलारा दाखवून सुद्धा प्रशासनाला सुद्धा ठेंगा दाखवलाय. प्रशासन म्हणजे पोलीस विभाग किती यांच्या कौतुक करावं तेवढं कमी आहे. जर एखादा गल्लीबोळातला एखाद्या 149 प्रमाणे नोटीस प्रमाणे बोलवलेला एखादा आरोपी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये येतो ना, तर त्याला ती पूर्णपणे त्याची चांगली कसून चौकशी करून त्याला अदखल पात्र गुन्हा नोंदवल्याशिवाय, अदखल पात्र म्हणायला लागलो बरं का, नोंदवल्याशिवाय हे पोलीस स्टेशन त्याला घराच्या बाहेर म्हणजे उमऱ्याच्या बाहेर सुद्धा जाऊ देत नाही. आणि ही चौकशी जवळपास 2 तास 3 तास आरामशीर चालते, म्हणजे 149ची नोटीस म्हणायला लागलोय मी. तर या पद्धतीच्या बडगा असलेल्या या पोलीस डिपार्टमेंटनं या ज्ञानराधाच्या बाबतीत जो एक पाऊल उचललाय ना, ती खऱ्या अक्षरशः सगळ्यांचे डोळ्यात अंजन घालणार आहे. सगळ्याला वाटणार आहे की प्रशासन सुद्धा एवढं लवचिक असू शकतं. त्यामुळेच म्हणलं ना की पैसा हा कशा पद्धतीनं कोणाला काय काम करायला लावेल याची शाश्वतीच नाही. श्रीमान सुरेश कुटे, अर्चना कुटे व त्यांचे व्हाईस प्रेसिडेंट यशवंत कुलकर्णी यांच्यावर 25 मे 2024ला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तारीख नीट लक्षात घ्या, 25 मे 2024 या दिवशी हा FIR फाटला, म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हा फाडण्यात आला. पोलिसांकडून 420 प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला.
परंतु या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीनं प्रक्रिया चालत होत्या आणि या प्रक्रियेमध्ये सुरेश कुटेंना ज्या पद्धतीनं हँडल करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं त्यांना या गोष्टीच्या संदर्भात, कारण की सुरेश कुटे हे पहिल्यापासून बीडचे SP Nandkumar Thakur यांच्या सतत संपर्कात होते. नंदकुमार ठाकूर यांनी प्रत्येक वेळेस म्हणजे सुरेश कुटेंच्यासाठी एक मध्यस्थीचा मार्ग ठेवला. विषय होता तो ठेवीदारांचा पैसा हा परत मिळण्यासाठी, कारण की एकदा प्रकरण जर न्यायप्रविष्ट झालं, असं नंदकुमार ठाकूरांचं म्हणणं आहे बरं का, एकदा प्रकरण न्यायप्रविष्ट झालं तर त्या कायद्याच्या कचाटेमध्ये आणि कोर्टाच्या तारखेमध्ये विनाकारण ठेवीदार भरडले जातील. त्यापेक्षा जर हा प्रकरण कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आणि व्यवस्थितपणे जर सुटत असेल ना, तर ह्याला खूप चांगलं पर्याय म्हणून त्यांनी ही गोष्ट निवडली होती. परंतु कसं ठेवीदारही त्यावेळेस अस्वस्थ होते, कारण की कुटेंच्या तारखावर तारखा, तारखावर तारखा, तारखावर तारखा या ठेवीदारांना बेचैन करत होत्या. त्यामुळं अपपर्यायाने काही ठेवीदारांनी 156(3 प्रमाणे खटले दाखल करायला सुरुवात केली आणि ऑर्डर आणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, मग त्या पद्धतीनं शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये 25 मे 2024ला हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि हे सगळे करत असताना अचानक हरिभाऊ खाडेंचा गौप्यस्फोट झाला आणि मासाहेब जिजाऊच्या 1 कोटी लाचेच्या प्रकरणात जेव्हा हरिभाऊ खाडे हे ACBच्या ताब्यात सापडले ना, त्याच्यानंतर प्रशासन अचानक खडबडून जागं झालं आणि त्यांनी पुण्याची वारी सुरू केली. या संदर्भात जवळजवळ म्हणजे याच्या 12 दिवसानंतर म्हणजे 7 जूनला सुरेश कुटे, अर्चना कुटे हे या दोघांना ताब्यात घेतलं आणि आशिष पाटवेकर आणि बीडच्या SP ऑफिसला आणलं. ते मनोरंजक क्लिप्स प्रत्येक बीडकरांनी, प्रत्येक ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी चांगल्या पद्धतीने बघितले. ते दोघांच्या हातात हात, एक दुजे के लिए पद्धतीचा जो एक एंट्री, डायनेमिक एंट्री होती ना, त्या पद्धतीनं हे सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आणि माजलगावला त्यांना नेण्याच्या प्रक्रियेमध्ये अर्चना कुटे या त्या प्रक्रियेमध्ये त्या पिंजऱ्यामध्ये जात असताना दिसतात. पण त्याच्या पुढे अर्चना कुटे कशा गायब झाल्या पोलीस स्टेशनमधून किंवा त्या पिंजऱ्यातून, हे आजही अनुत्तरित प्रश्न आहे.
आज त्यांनी भलेही हायकोर्टामध्ये संभाजीनगरच्या उच्च न्यायालयामध्ये आपली अग्रिम जमानतीचा अर्ज दाखल जरी केलेला असेल, अटकपूर्व जामीन मांडलेला जरी असेल, पण त्या प्रक्रियेमध्ये त्या पिंजऱ्यात बसलेल्या अर्चना कुटे या पोलिसांच्या हातातून कशा सटकल्या हा एक खूप मोठा अनुत्तरित प्रश्न आजही ठेवीदारांना प्रश्नार्थक चिन्हच उभं करतोय. कारण की या सगळ्या घडामोडीमध्ये मी ज्या पद्धतीने तुम्हाला सर्व सुरुवातीला सांगितलं की 149 नुसार आलेला सुद्धा आरोपी पूर्ण चौकशी झाल्याशिवाय किंवा त्याची पूर्ण खातं जमा करून त्याच्याला योग्य ती नोटीस दिल्याशिवाय पोलीस स्टेशनची पायरी बाहेर निघत नाही, पायरीच्या बाहेर जाता येत नाही. पण एवढ्या मोठ्या 420च्या खटल्यातून अर्चना कुटे या पोलिसांच्या पिंजऱ्यात बसून सुद्धा कशा गायब झाल्या ही प्रशासनाने आता ही गोष्ट उघड करावी. आणि या संदर्भात दाखलेच पाहिजे असतील तर त्यावेळेसच्या सगळ्या यूट्यूब चॅनल, वृत्तवाहिन्या किंवा प्रिंट मीडियातली म्हणजे मुद्रित माध्यमातल्या काही पेपरनं याचा सविस्तर खुलासा 7 जूनच्या पेपरमध्ये केलेला आहे. मग अशा पद्धतीची जर कायदे व्यवस्था आपल्याकडं जर अंमलात येत असेल तर आपोआप तोंडातून शब्द निघणार आहेत की कायदा हा पैशावाल्यांचाच आहे. कारण सर्वसामान्य माणसासाठी ज्या पद्धतीच्या हातकंडे, ज्या पद्धतीची ट्रीटमेंट या पोलीस डिपार्टमेंट करून केली जाते ना, मग त्याच पद्धतीच्या ट्रीटमेंट हे अर्चना कुटेंसोबत का केल्या नाहीत? अर्चना कुटे यांच्याकडून काय नेमकं असं मिळालं त्यांना की अर्चना कुटे या बिनधास्तपणे त्या ठिकाणून निघून फरार झाल्या? आजही पोलीस प्रशासनाकडे अर्चना कुटे कुठे आहेत याचा ठाम पत्ता तरी आहे का? यशवंत कुलकर्णी तर आधीपासूनच या पोलीस प्रशासनाच्या हाती लागलेच नाहीयेत. यशवंत कुलकर्णी हे त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांची त्यांची व्यवस्था ते स्वतःच्या हाताने करत आलेले आहेत. परंतु अर्चना कुटे नेमक्या या पोलीस पिंजऱ्यातून, पोलिसांच्या त्या गाडीतून कशा सटकल्या हा अनुत्तरित प्रश्न आजही ठेवीदारांना खूप मोठ्या प्रमाणात भेडसावतोय. आशिष पाटोदेकर, सुरेश कुटे हे आजही जेलमध्ये आहेत, त्यांच्यावरही तोच गुन्हा आहे जो अर्चना कुटेंचा आहे. पण अर्चना कुटे हे ज्ञानराधाच्या प्रकरणात कसे इन्व्हॉल्व आहेत हा एक प्रश्न तयार होतो. ज्या पद्धतीनं मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये बबन शिंदेची इन्व्हॉल्वमेंट आहे, बबन शिंदे तर मासाहेब जिजाऊच्या कोणत्याच बॉडीमध्ये नाही आहेत.
ती सगळे संचालक मंडळ महिला मंडळ आहे. मग बबन शिंदे ज्या पद्धतीनं मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये आरोपी आहेत, त्या पद्धतीनं अर्चना कुटे सुद्धा ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आरोपी आहेत. परंतु त्यांच्यावर का कृपादृष्टी केली जाते, त्यांच्यावरच का एवढा सुटलेला म्हणजे पतंगाची मांजा जो ढील सोडली जाते ना, तर त्या पोलीस प्रशासनाने या पतंगाची एवढी ढील का सोडलेली आहे, हा प्रश्न आता खऱ्या अर्थाने प्रशासनाने आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. कारण या पद्धतीनं जर प्रत्येक मल्टीस्टेटवाला गंडा घालून अशा सर्वसामान्य माणसाच्या खिशावर डाके दिवसा घालत असेल आणि या पद्धतीच्या कारवाया करून जर सुखरूपपणे आपल्या आपल्या पाहिजे त्या ठिकाणी आपली लक्झरियस लाईफ जगत असेल, तर मग कायदा आणि सुव्यवस्था गेली कुठं? तो पोलिसांच्या डोक्यावर असलेला किंवा पोलीस सिम्बॉलमध्ये नेहमी वाक्य सदरक्षणाय खलनिद्रणाय हे ब्रीद वाक्य कुठे आहे? त्यामुळं पोलिसांनी आता स्वतःच्या मनामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आता स्वीकारली पाहिजे की कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. तो श्रीमंत असो की गरीब, राजा असो की रंक, या कायद्याच्याच कचाट्यातून कोणी सुद्धा बाहेर पडू शकत नाही जर त्याच्यावर दोषारोपण झाले असतील. न्याय ठरविल ना, न्यायालय ठरवेल की तो आरोपी आहे की गुन्हेगार आहे, तो दोषमुक्त आहे का दोषसिद्ध आहे. पण आपल्या केलेल्या कारवाया, आपल्याकडं आलेल्या FIRच्या माध्यमातून दाखल झालेल्या कंप्लेंट्स, फिर्यादी, तुम्ही त्याची दखल तरी घ्या. आणि या संदर्भातून जेव्हा या पद्धतीचे कारवाया समाजात होत राहतील ना, तोपर्यंत पोलीस प्रशासनावर जो सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे तो कसा बसेल? या सगळ्या गोष्टीला जर सगळ्या गोष्टींची मीमांसा केली तर एकच गोष्ट हातात येते, एकच गोष्ट कळते की लोकशाही फक्त ह्याच्यासाठीच आहे का? लोकशाहीची मूळ बीज म्हणजे हेच आहेत का? म्हणजे धटाई खाई मिठाई आणि गरीब खाय गचांड्या, ही जर भूमिका प्रत्येक ठिकाणी जर गरीबाच्या नशिबी येत असेल, मग या स्वायत्त लोकशाहीचा वापर केलाय कशासाठी? त्यामुळं ह्या गोष्टीची मीमांसा आता प्रत्येकाने केली पाहिजे. अर्चना कुटे, अर्चना कुटे हे गेल्या कुठे? नमस्कार.